आंबट, तिखट, गोड सगळे इंद्रिय जागृत करणारी ही आंब्याची किंवा कैरीची चटणी इतकी उत्कृष्ट लागते की तुम्ही बाकी सगळ्या चटण्या विसरून जाल. कोणी म्हणतं याला आंब्याची चटणी, कोणी म्हणतं कैरीची चटणी, कारण की ही आंबट ढाण कैरी असो किंवा अर्धवट पिकलेला आंबा, दोन्हीचीही करता येते. चला मग झटपट सुरू करूया. इथे मी अर्धा किलोचा आंबा घेतला. अर्धा किलो म्हणजे हा एक पाऊंड आहे, म्हणजे चारशे पन्नास ग्राम, तर जवळजवळ अर्धा किलो आहे. चांगला मोठा आंबा आहे. दोन दिवस पूर्वी आणून ठेवला होता म्हणून थोडासा आता पिकायला लागलाय. आणलं तेव्हा चांगली घट्ट कैरी होती, पण चांगली मोठी पूर्ण झालेली कैरी असल्यामुळे ती लवकरच पिकायला लागते. पण आपल्याला चटणी आंबट गोडच करायची आहे, त्यामुळे थोडीशी पिकली तरी काहीही हरकत नाही. तर कैरी मी पाण्यात भिजवून ठेवली होती. आपल्याला माहितीच आहे आंब्याची गरमी काढायसाठी त्याला पाण्यात भिजवणं आवश्यक असतं. दोन तास झाले, आता आपण स्वच्छ पुसून घेऊ. आता याची आपल्याला सालं काढायची आहेत. सालं राहिली तर फोडी कडक राहतात, त्याच्यामुळे सालं शक अजिबात राहायला नको. आता कैरी सोलून झाली की याचे आपल्याला बेताचे तुकडे करायचे आहेत. फार बारीकही नाही आणि खूप मोठेही नाही. शिजवल्यानंतर ते विरघळल्यासारखे होतात, पण जर तुम्हाला अगदी गुळगुळीत चटणी हवी असेल तर तुम्ही खूप बारीक करू शकता किंवा किसूनही घेऊ शकता, तसंही चालेल. दोन्ही प्रकारे कैरीची चटणी अतिशय सुंदर लागते. कैरी चिरून झाली आहे, आता आपण पुढच्या पायरीकडे जाऊया. इथे कढई तापायला ठेवली आहे. कैरीचे तुकडे मी मोजून घेतले होते, ते कपानी दोन कप झालेला आहे. याच्यात आता आपण अर्धा कप पाणी घालून साधारणपणे पाच ते दहा मिनिटं मऊ होई होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे आणि स्टीलचीच कढई वापरावी. आता आपली कैरी शिजते तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. इथे मी दुसरी गल स्टीलची कढई घेतली आहे, तुम्ही अजून दुसरं भांडं घेऊ शकता. मसाला भाजायला लोखंडी घेतली तर चालेल. कढई मध्यम आचेवर तापली की याच्यात आपण एक टेबलस्पून मेथी दाणा किंवा मेथ्या घालूया. याला आपल्याला हलकं गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचंय. खूप जास्ती डार्क करायचं नाही, नाहीतर मेथ्या कडू होतात. मेथी भाजल्याबरोबर गॅस बंद करायचा आणि त्याच गरमीमध्ये आपल्याला बाकीचे मसाले भाजायचे आहेत. तर ते नुसते गरम करायचे, ॲक्च्युली भाजायचे नाही आहे. त्याच्यात एक टेबलस्पून मोहरी, एक टेबलस्पून बडीशोप आणि एक टीस्पून कलोंजी. हे कलोंजी पंजाबी मसाल्यात वगैरे वापरली जाते, याला अनियन सीड्स पण म्हणतात. नसेल तुमच्याकडे तर नाही टाकलं तरी चालेल. आता आपली कढई चांगली गरम आहे, त्यामुळे मसाल्यांना कॉन्स्टंटली हलवत आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आणि गरम झाले की दुसऱ्या पॅनमध्ये काढून आणि गार होऊ द्यायचं. भाजायला नको, भाजलेला वास यायला नको आहे, पण फक्त सगळं मॉइश्चर जायला हवंय. त्याचसोबत याच्यात आपण वन फोर टीस्पून लोणच्याचा हिंग घालून तोही गरम करून घेऊया. साधा हिंग घातला तरी चालेल, पण काही वेळा त्याच्यामध्ये पावडरही मिसळलेल्या असतात, तर त्याच्यामुळे लोणचं खराब व्हायची भीती असते. हे मसाले पूर्णपणे गार झाले की छोट्या मिक्सीच्या जारमध्ये भरड वाटून घ्यायचंय, अशी कोर्स पावडर म्हणतात तसं. तर चला आता आपण आपल्या कैरी किंवा आंब्याकडे बघूया. दहा मिनिटं झाली आहेत, आपली कैरी चांगली शिजली आहे.
तर दाबून बघितलं की लक्षात येतं मऊ झाली आहे, पण पूर्णपणे त्याचं पिठलं नको व्हायला आणि तशीच आपली कैरी छान शिजली आहे. तर आता याच्यात आपण मसाले घालूया. बाकी सर्वात आधी एक वाटी साखर घालूया. आता कैरी जर तुमची खूप आंबट असेल तर दीड वाटी साखर सुद्धा लागेल, पण ही कैरी काही फारशी आंबट नव्हती त्यामुळे एक वाटी साखर याला पुरली आहे. तर आता साखर चांगली विरघळली, याच्यात घालूया एक टेबलस्पून व्हिनेगर. व्हिनेगर घरी नसेल तर सायट्रिक ॲसिड घातलं तरी चालतं, ते एक टीस्पून घालायचं. याच्यामुळे आपली कैरीचं लोणचं किंवा चटणी खराब होत नाही आणि आवश्यक असतं. जर फार दिवस टिकवायची नसेल तर मग नाही घातलं तरी पण चालतं. आता साखर आणि व्हिनेगर घातलं की याला परत पाणी सुटतं, तर याला मोठ्या गॅसवर उकळी आणायची आणि किंचित घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. खूप घट्ट पाक करायचा नाही, पण थोडासा जरा घट्टसर व्हायला हवं. आता तुम्ही बघू शकता अगदी हलकी तार आली, म्हणजे आता हे तयार आहे. तर आता आपण याच्यात उरलेले मसाले घालूया. सर्वप्रथम एक चहाचा चमचा मीठ किंवा टीस्पून मीठ, दोन टीस्पून भाजलेली जिऱ्याची पावडर, दोन टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची. याच्यामुळे आपल्या चटणी किंवा लोणच्याला उत्तम रंग येतो. आणि त्याचसोबत जे भरड वाटून ठेवलेले मसाले होते तेही सगळे घालायचे. आता हे सगळं छान एकजीव करून थोड्याशा वेळ आणखीन उकळून घ्यायचं आहे. उकळताना खूप घट्ट करायचं नाही, नाहीतर मग गार झाल्यावर ती चटणी किंवा लोणचं अजूनही घट्ट होतं. तर एक साधारणपणे दोन तीन मिनटं नुसतं उकळलं तरी पण चालतं. मसाल्यांमुळे पाणी सगळं शोषून घेतं आणि हे पटकन घट्ट होतं. तर दोन मिनटं उकळल्यावर आपली चटणी मस्तपैकी तयार आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि याला पूर्णपणे गार होऊ द्यायचं आहे. आपलं चटणी किंवा लोणचं आता एकदम रेडी आहे. मस्त कन्सिस्टन्सी आहे, घट्ट आहे, छान वाढता येत आहे, पण इतकं पण घट्ट नाही आहे की चमच्याने ठोकावं लागतं. हीच कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. आता याला स्वच्छ जारमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवूया. बाहेर ठेवता येतं पण खराब व्हायची धाकधूक असते. ही चटणी किंवा लोणचं पुरी पराठा असो किंवा कचोरी समोसा असो किंवा मधल्या वेळ खायला पोह्यांबरोबर अतिशय अप्रतिम लागते. जरूर करून बघा आणि आवडली तर मला कॉमेंट्समध्ये कळवा किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर जरूर कळवा आणि शेअर करायला विसरू नका. लवकरच आपण भेटूया अशाच एखाद्या सोप्याशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.